नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यांमध्ये मनापासून स्वागत. अवकाळीचा तडाखा, दीड महिन्यातच एक लाख सतरा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. पंचनाम्याचे अंतिम अहवाल अद्याप नाहीत, शेतकरी मात्र मदतीच्या प्रतीक्षेत. एप्रिलमध्ये एक लाख नऊ हजार हेक्टर तर मे महिन्यात साडेआठ हजार हेक्टरवरील पिकांना फटका बसला. नजर अंदाज अहवालातून कृषी विभागाने नुकसानीची माहिती शासनाला कळवली. शासनाने तातडीचे पंचनामे करण्याचे आदेश देखील दिले, पण अद्याप पंचनाम्याचे अहवाल शासनापर्यंत पोहोचलेच नाहीत. चौदा शेतकऱ्यांनी केल्या बियाण्यांसंदर्भात तक्रारी. अमळनेरात जादा दराने विक्री, पुरावे नसल्यामुळे कारवाई टळली. दिवसभर रांगेत उभे राहूनही शेतकऱ्यांना कापूस बियाणे मिळेना. अकोला जिल्ह्यात कपाशीच्या एका वाणाची मागणी दररोज गंभीर वळण घेत आहे. शेतकरी रोज बियाण्यासाठी दुकानावर चकरा मारतायत, पण बियाणे मात्र मिळत नाहीत. आले उत्पादक शेतकऱ्यांचा एक जूनला एल्गार मेळावा, स्वाभिमानीचा आले व्यापाऱ्यांना इशारा. शेतीकामी ड्रोनला खरेदीदार मिळेना. राज्यात यांत्रिकीकरणाचे वारे वाहत असताना नागपूर जिल्ह्यात मात्र जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून तरतूद करूनही ड्रोनसाठीचा निधी खर्च होत नसल्याचे वास्तव समोर आले आहे. शेतकऱ्यांनो ऐकलत का? जिल्ह्यात बनावट खत दाखल. कृषी विभागाकडून मंगळवारी तपासणी मोहीम. सेलू तालुक्यात दुकानांची होते तपासणी. या शेतकऱ्यांच्या डोक्याला पीएम किसान योजनेचा ताप, आता परत करावे लागणार दोन हजार रुपये. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेला पाच वर्ष पूर्ण झाली. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये ही योजना सुरू झाली होती. आता ही योजना काही जणांसाठी संकट ठरली आहे. त्यांच्याकडून दोन हजार रुपयांची वसुली करण्यात येणार आहे. बियाण्यांसाठी शेतकरी रस्त्यावर. अकोल्यात तासभर रस्ता रोको, शेकडोंचा जमाव. शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय, विजय वडेट्टीवार यांचे ट्विट. भारनियमनामुळे दुष्काळ तेरावा महिना. पिकांना पाणी देताना शेतकऱ्यांची कसरत. पूर्ण वेळ वीज पुरवठा करण्याची शेतकऱ्यांकडून होते मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. धन्यवाद.